सर्वात पहिले ना तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतोय, रूमच्या बाहेरचा. हे बघा, हे बाहेर आलो आपण. वाव, वा किती भारी, एक नंबर. आणि हे बघा रूमच्या बाहेरून बघा असा नजारा दिसतोय, किती सुंदर असं बनवलंय बघा. तर आता तुम्ही रूम बघितला तर रूम मधली गॅलरी बघा आणि ते बघा तिथे स्विमिंग पूल, एक नंबर. सानूची ड्रेसिंग, मम्माची ड्रेसिंग एक नंबर, दोघी पण एक नंबर दिसता.
एक नंबर, एक नंबर दिसेल सानू ना. <laughs> अच्छा, thank you.
जायचा.
तुम्ही
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आम्ही आलो अलिबागला, अलिबागला रिसॉर्टमध्ये आहोत. तर मग आमच्या बॅकग्राऊंडला तुम्ही व्ह्यू सुद्धा बघू शकताय, भारी, एवढा भारी आहे ना रिसॉर्ट.
हो. हो, खरंच खूप सुंदर आहे. जसं आम्ही काल आलो, कसं ट्रॅव्हल करत आलो, आपली रिक्षा आणली आहे तर हे चालवत आणलेली आणि आम्ही रात्री लेट झोपलो, त्याच्यामुळे कसं झालं, जेवलो आणि लगेच झोपून गेलो आम्ही.
हा हा हा.
4ला 5ला काहीतरी उठलो, मग एन्जॉय केला स्विमिंग पूलमध्ये, जेवलो वगैरे.
नंतर आम्ही काय विचार केला, शूट वगैरे आपण आता कसं आपण 2 दिवसासाठी आलो तर आपण एक दिवस असं सोडूया, दुसऱ्या दिवशी आपण शूट करूया.
हां. हां. हो.
तर आता आम्ही हा सकाळी इंट्रो शूट करतोय. आणखीन आता आम्ही तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करतोय, म्हणजे ही प्रॉपर्टी कोणती आहे, या प्रॉपर्टीचं नाव काय, अलिबागमध्ये कुठे आहे. तर आता खूप जणांना असं वाटेल का हा प्रमोशन व्हिडिओ आहे, तर हा प्रमोशन व्हिडिओ नाही.
हो, तर सर्वात आधी प्रमोशन व्हिडिओ नाहीये. हो, आम्ही स्वतःहून आलोय आणि आम्ही असं काही प्लॅन पण नव्हतं केलं की शूट करूया.
हा
आम्ही स्वतःच्या एन्जॉयमेंटसाठी आलोय ॲक्च्युली.
हा, तर प्रॉपर्टी हा
पण असं इथे आल्यानंतर आम्हाला फील झाला की कसं आहे बघ, आपण कुठेही जातो आणि आम्ही काही शेअर नाही केलं ना की तुम्ही खूप सारे कमेंट्स करतात की कुठे आहे, काय आहे. तर आम्ही यावेळी विचार केला की आपण सगळं प्रॉपर डिटेलमध्ये तुम्हाला शेअर करणार, ज्यांना कोणा यायचं असेल ते येऊ शकतात.
आणि आम्हाला पण फील झाला एवढी छान सुंदर प्रॉपर्टी आहे, तर आपण का नाही आपल्या युट्यूब फॅमिली सोबत शेअर करायला पाहिजे.
आनंद घ्यायला पाहिजे. हो, शेअर करायला पाहिजे, कारण आम्ही जसं फील करतोय, आनंद घेतो, तुम्ही पण जर येताय, कारण रिसॉर्ट तर बघा भरपूर सारे, पण आपण जिथे येतो आणि आपण एक वेगळंच फील वाटतोय, तर हा एक आहे.
हा हा.
कारण आम्ही कालपासून आलो, एकदम स्ट्रेस फ्री आहे.
आणि या प्रॉपर्टीचं नाव आहे माउंटेन फॉरेस्ट. तर ही प्रॉपर्टी अलिबागमध्ये आहे. तर चला सर्वात पहिले इथे आम्ही जिथे स्टे केलाय रूममध्ये, आपण रूमपासून स्टार्ट करूया. म्हणजे या प्रॉपर्टीमध्ये म्हणजे तुम्ही जर येताय तर तुम्हाला काय काय मिळतोय, आम्ही कशी एन्जॉय करतोय, हे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. मला बाहेरचा नजारा दाखवतोय, रूमच्या बाहेरचा. हे बघा, हे बाहेर आलो आपण. वाव, वा किती भारी, एक नंबर. आणि हे बघा रूमच्या बाहेरून बघा असा नजारा दिसतोय, किती सुंदर असं बनवलंय बघा. आणि बघा हे साईड आहे ना, ही या साईड ही रूमच्या साईडची आहे बघा. आपण थोडे वेळात ना आपण हे बघा तिथे गेट दिसते ना, ते गेट मधून आपण तिथे वरती जाणार आहोत. वरून खूप सुंदर दिसतं असं म्हणतात. तर सर्वात पहिले तुम्हाला आता बाहेरचा नजारा दाखवला रूमच्या. तर चला आता तुम्हाला रूम कसा आतमध्ये आहे ते पण तुम्हाला मी एकदा दाखवतो. या प्रॉपर्टीमध्ये जर तुम्ही स्टे करताय तर तुम्हाला असा या प्रॉपर्टीमध्ये रूम मिळेल.
किती मोठा रूम आहे बघा ना, किती छान वाटते एकदम मस्तच छान, किती मस्त वाटते बघा ना. आणि इथला बाथरूम पण खूप मस्त असा मोठा स्पेसियस आहे. हे बघा,
वा, आणि एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे बघा. आणि या साईडला तुम्ही बघताय, जर तुमचा लगेज वगैरे असेल तर तुम्ही या कपाटामध्ये ठेवू शकता.
वॉर्डरोब दिलाय मोठा एकदम. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे मस्त असं ड्रेसिंग मिळतंय बघा, मस्त मेकअप बिकअप करायला छान.
मेकअप वगैरे प्रोडक्ट वगैरे तिथे ठेवू शकता.
हो मस्त,
आणि हा बेड बघताय तुम्ही, बेड बघा किती मोठा.
एकदम कम्फर्ट आहे बघा, कम्फर्टेबल मस्त.
हा
2 ते 3 माणसं आरामात झोपू शकतात ना बेबी सोबत.
हा. आणि इथे डिझाईन वगैरे बघा किती म्हणजे भारी ठेवली ना, फ्रेम लावलेली आहे.
हो मस्त
आणि बघा इथे साईडला आणखीन एक जागा आहे, तर इथे तुम्ही बसून झोप, लहान मुलं असतील तर एक्स्ट्रा गादी पण ठेवू शकता इथे.
झोपू शकता, बसू शकता. हो, आणि इथला व्ह्यू एन्जॉय करू शकता असा बसून पूर्ण मस्त.
छान वाटते. लहान मुलं असतील तर तिथे बघा, तिथे स्लाइड आहे, तिथे पाळणा आहे.
पाळणा सुद्धा आहे,
झाडांच्या जवळ मस्तपैकी असं एक गोल राऊंडमध्ये हे बनवलंय, जेणेकरून तुमचा ग्रुप असेल तर तिथे बसून कुठला गेम पण खेळू शकता तुम्ही.
बसून हा खेळू शकता.
म्हणजे स्पेसेस आहे, भरपूर जागा आहे, जशी रूम मध्ये स्पेस आहे.
अजून इथे इंडोर गेम पण स्टार्ट होणार आहेत, पण सध्या अजून काही झालेलं नाहीये.
हा.
तर कसं आहे, होणार आहे फ्युचरमध्ये, तर जे फ्युचरमध्ये येतील त्यांच्यासाठी बेस्ट होणार अजून पण.
हा.
इतकं छान वाटतंय ना. ऍक्च्युली कसं नवीन प्लेस होता म्हणून आम्ही रात्री झोपलो पण नाही लवकर, लेट झोपलो, तरी आम्ही 7:30ला काहीतरी उठलोय.
हो.
जसं आम्ही विंडोचे कर्टेन साईडला केले, जो व्ह्यू दिसला, बापरे, मनाला असं वाटलं की कुठे आहोत आपण.
बघा किती सुंदर असं वाटतंय. ही इकडचे रूम आहेत ना, हे चार या अगोदरपासून आहेत, हे आता नवीन बनवलेले आहेत ना, हे नवीन बनवलेले आहेत.
हो
पण प्रॉपर्टी एकदम बेस्ट आहे ना स्नेहा?
हो हो, खूप सुंदर आहे, मन एकदम प्रसन्न होईल तुमचं इथे आल्यावरती.
हा. आणि सकाळी आम्ही उठलो, सकाळी उठल्यापासून रूम मधनं बाहेर आलो, एवढा पक्ष्याचा छान आवाज ना, एवढं पक्षी, वेगवेगळे पक्षी.
हो ना, वेगवेगळे पक्षी होते आणि ते दिसतात पण तुम्हाला विंडो मधून.
हा हा
आणि जसं तुम्ही म्हणजे विंडोचं जे कर्टन साईडला करतायत, पक्षी दिसतात, व्ह्यूज दिसतोय, पाऊस आला तर अजून सुंदर व्ह्यू दिसणार.
हा.
म्हणजे तुम्ही बोलणार की आपण कुठेतरी आलोय. आपले जे
बोलणार का तुम्हाला अश्विनने आणि स्नेहाने काहीतरी एक म्हणजे
चांगला काहीतरी रिकमेंड केलेला आहे बघा. हे आम्ही आधी सांगितलं, प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, आपण मनापासून हे करतोय कारण आम्हाला खूप छान वाटलंय.
हा हा.
आम्हाला वाटतं जे आम्ही फील करतोय नाही ते एन्जॉय करतोय. तुम्ही पण या आणि एन्जॉय करा, तुम्हाला पण खरंच खूप छान वाटणार आहे.
तुम्ही पण
कारण आत्ताच्या वेदरमध्ये जर येत आहे, म्हणजे आता पावसाळा स्टार्ट आहे, तर तुम्ही आत्ताच्या वेदरमध्ये इथे आलात तर बघा इन्फिनिटी पूल पण तुम्हाला मिळणार आहे एन्जॉय करायला.
तर चल. हो.
किती सुंदर व्ह्यू आहे बघा.
हा बघा.
स्विमिंग करता करता जे तुम्हाला व्ह्यू दिसतोय ना, तो खरंच एकच नंबर आहे.
बघा किती सुंदर, म्हणजे तुम्ही इथे आंघोळ वगैरे करू शकता, एन्जॉय करू शकता. साईडला बघा चिल करण्यासाठी इथे मस्तपैकी हे लावलेले आहेत.
हो,
काय याला बोलतात स्नेहा?
मला पण नाही माहित आता.
माहीत नाही, तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा. बघा किती सुंदर छान असा हा पूर्ण व्ह्यू आहे या प्रॉपर्टीचा.
हो,
बघा.
अरे थोडं आता बाहेर पण जाऊन येऊया, थोडा बघूया, मार्केटला जाऊया, कारण कसं आता पाऊस पण नाही पडत तर आपण जाऊन येऊ शकतो.
ओके
मग दुपारी येऊन आपण मस्त एन्जॉय करूया.
ओके. तर आता आमचा सकाळचा नाश्ता आलाय. नाश्त्यामध्ये आहे कांदा पोहा. तर आता या प्रॉपर्टीच्या जवळ बीच कोणते आहेत? तर रेवदंडा बीच आहे आणि नागाव बीच आहे. हे दोन्ही पण काहीतरी 4-5 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत या प्रॉपर्टीपासून. तर आता आपण ना नागाव बीचवरती जाऊया, थोडंसं फिरूया, मग नंतर आल्यावरती काय असेल ते एन्जॉय करूया जेवण झाल्यावरती.
हो हो चालेल.
मी फक्त माझी पॅन्ट वरती गेली आणि पाण्यात गेले.
पाण्यामध्ये गेले होतीस, अरे वा.
तिला स्विमिंग पूलला जायचंय, पण आपण आल्यावरती जाऊया मग एकदा.
ओके, तर चला नागाव बीचला जाऊया. वाह, काय भारी वाटतंय. पाऊस पडलाय आणि वातावरण एवढं थंडगार झालंय ना, एक नंबर. काहीच नाही हा?
हो,
छान. इथे ना जाता जाता आपल्याला मंदिर दिसलंय महादेवांचा, भीमेश्वर देवस्थान नागाव. तर आता आम्ही मंदिरामध्ये चाललोत. आता महादेवांचं मंदिर दिसलंय तर,
बाबांनी बोलवलंय आपल्याला तर जायलाच पाहिजे दिसल्याबरोबर.
आणि 850 वर्षापूर्वीचं आहे मंदिर.
ओ बापरे,
अहिल्याबाई होळकर त्यांनी हा मंदिर बनवलेला आहे.
वा छान.
तर चला बघा दर्शन आपल्याला 850.
रस्त्यावरती जाता जाता आपल्याला दिसला आणि असंच बोललो चला सहज जाऊया म्हणून ना.
हे बघा किती सुंदर ना.
हो.
मंदिराच्या बाजूला एक काकांचं दुकान आहे, त्या काकाने आम्हाला या मंदिराबद्दल माहिती दिली. हे बघा इथे समोर कुंड पण आहे आणि तिथून एंट्री आहे, पण तिथून थोडंसं खाली स्ट्रक्चर पडलं आहे म्हणून त्या साईडून एंट्री दिलेली आहे. आणि बघा इथे मंदिर आहे, छान आहे ना. तर चला आता आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया. जसं आपण एंटर करतो सर्वात पहिले नंदी महाराज दिसतात. तर मस्तपैकी दर्शन झाले. तर चला आता बीचवरती जाऊया. तर फायनली आता आम्ही बीचवरती पोहोचलो. हवा एवढी आहे ना, भरपूर भरपूर हवा आहे.
भरपूर आहे. हो ना.
हे बघा, घोडा राईड करायची किती होतील? चालेल सर, 300 रुपये.
हा, मी पहिले बसते.
सानू आणि स्नेहा रेडी?
येस.
चला जायचं.
हो.
फायनली आमची राईड झालेली आहे. छान वाटलं पण, मस्त वाटलं पण ना.
अवतार बघा कसं झालंय. हो, मजा तर आली.
हा, पहिल्यांदा.
पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतला ना.
हा, सानू तुला कसं वाटलं? सानूला पण छान वाटलं.
सानूला मस्त वाटलं, मस्त वाटला.
हा, आता तिला आंघोळ करायची स्विमिंग पूल मध्ये जाऊन.
चला आता आपण स्विमिंग.
तर आपल्या पॉइंट वरती आलोत आपण.
कुठे मिळेल ट्यूब? Toy shop, टॉय शॉप मध्ये.
काय? हा, टॉय शॉप मध्ये जाऊया ना.
आरामात उतर.
ती बघ जंपच केलं तिने.
व्हेरी गुड.
थोडा हे करून राहिलं ना म्हणून.
इथे आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. काय नाव दादा?
सानू
नितीन दादा आहेत. आणि ताई तुमचं? अच्छा, तर हे बघा इथे मक्के हे करतात. कधीपासून तरी पण आपल्या व्हिडिओ बघता?
3-4 वर्ष.
3-4 वर्ष झाली.
खूप भारी वाटतं ना.
अच्छा, तेव्हापासून बघता का? अच्छा अच्छा अच्छा, खूप छान वाटलं ओळख द्यायला.
कारण तुम्ही मागच्या वेळी अलिबागला आल्या तेव्हा पण मी बघितली व्हिडिओ ती.
अच्छा,
गेले वर्षी
नागावला.
गेल्या वर्षी. हा बरोबर, छान वाटलं पण इथे येऊन.
आलेलो, बरोबर.
नाश्ता करून.
नाही नाही नाही, नाश्ता कर, आता नाश्ता करून आलो ऑलरेडी.
नाश्ता करूनच आलो आम्ही.
चहा घेऊया.
चहा घेऊया, चहा घेऊया. चालेल.
Okay okay okay. तर आता आम्ही इथे चाय पितोय, दादा आणि ताई.
माऊली स्नॅक्स मध्ये आलोय आपण. दादा, माऊली स्नॅक्सच नाव आहे ना?
माऊली स्नॅक.
हा, माऊली स्नॅक्स.
ओके ओके. किती वर्षापासून आहे इथे? 17 वर्ष.
बापरे, मग
बापरे, भरपूर जुनं आहे ना. आपली युट्यूब फॅमिली बघत असणार तर नक्की व्हिजिट करा.
हो हो, नायगाव बीच वरती आपण आलोय आणि फर्स्टच आहे मला वाटते कॅन्टीन.
हा, पहिलाच आहे. हा.
तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. मस्त स्माइल फेसनी तुम्हाला welcome करणार आणि बोलवणार. तर आपण पण आलो तर चहा घेऊया फक्त. तर बघा आपण कुठेही आता आपण एवढं हे आपण बोलतो ना माणसं कमवली आहे, आपण एवढं लांब आलो तरी आपली माणसं आपल्याला भेटलेली आहे. नको बोलून जबरदस्ती ताईनी गरमागरम वडे आणि भजी काढले.
हा,
याला बोलतात चूक आपले माणसं.
आणि म्हणजे आपण इथे जेव्हापासून बसलोय, दादा काय खाणार, हे खाणार का, जेवणार का, सानूसाठी.
सानूसाठी कधीपासून मागे लागले. ती सानू कशी एकदा खायला ना नाश्ता केला तर नाहीच काही खाणार, पण आम्ही नको बोलून सुद्धा जबरदस्ती बनवून आणले.
हा,
आता बसवली.
आणि सारखे दादा बसून विचारतात, हे बघा हे दादा काय खाणार, जेवणार का, रात्री तरी या जेवायला.
हो हो, जेवायला या, इतकं मागे लागलं म्हणजे याला बोलतो आपण माणसं कमवणं. कारण आम्ही माणसं कमवली, इतके लांब आपण आलोय.
हा
हाक मारली फक्त, आपण बोललो आणि बघा आता एवढं म्हणजे पाहुणचार करतात एक प्रकारे.
हा.
तर खरंच खूप छान वाटला. तर बरं वाटतं असं कधी आपल्याला भेटतात तेव्हा ना.
तर चला मस्तपैकी ताईच्या हातचा आता गरमागरम वडापाव खाऊया.
हा, बघूया कसा टेस्ट आहे.
हा
तेवढं जात नाही, पण जे आहे तसं आपल्या जवळ मानते त्याच्यामुळे जात.
हो बरोबर. किती बरं वाटलं ना बघा ताई किती छान असं बोलतात. तर ताईंना आणि दादांना आपण इन्व्हाइट करतोय घरी जेवायला.
हा, या नक्की या.
नक्कीच आहे आपण खरंच
या असं आम्ही व्हिडिओ मध्ये असं वगैरे बोलतो या या म्हणून, असं काही नसतं, यायलाच लागेल.
यायचंच आहे.
हा, नाहीतर किती जण बोलतात का येऊ येऊ आणि कोण नाही येत.
येऊ येऊ कोण नाही येत.
नाही, नक्की.
खरंच खूप छान वाटलं.
नेक्स्ट टाइम या लवकरच.
हा हा.
आम्ही येऊ येऊ परत येऊ, जेवायलाच येऊ,
आणि याल तेव्हा निवांत इथे जेवायला या.
सानूसाठी चॉकलेट बघा किती मोठा आणला दादानी बाईक वरती जाऊन, पण कशाला पण हे आणि पैसे देतो, पैसे पण नाही घेत.
जेवायलाच येणार. नाही घेत हो ना.
फॅमिली आहोत ना आपण.
नाही नाही, मी करणार आहे पण.
हा. बोल.
तुझ्यासाठी.
<laughs> चॉकलेट घेतला हो. चला ताई मग, thank you.
चला ताई, मग भेटूया लवकर. हा. चला दादा, thank you so much.
हा हा, चला, thank you.
खरंच छान वाटलं भेटून.
आणि जेवून गेला असता तर आम्हाला आनंद वाटला असता अजून.
<laughs> नाही नाही, नक्की नक्की.
एक तर ताईच्या टेन्शन, आम्हाला कधी सेवा करायला मिळणार तुम्ही?
नक्की तुम्ही या, मी हे करेल तुम्हाला.
नाही, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम नक्की येऊ आम्ही. चालेल, चला चला ताई, चला बाय, टेक केअर, काळजी घ्या.
चला, मस्त चालू द्या तुमचा बिझनेस.
चला तर आता ना आम्ही चाललोत रिसॉर्टवरती.
ताई,
हो,
खरंच एवढे छान आहेत ना दादा. बघा आता आपल्याला सोडायला पण आलेत. तर
आपली माणसं वाटतात ना एकदम. आपली माणसं पण असं करत नाही जेवढं आपल्याला यूट्यूब फॅमिलीमधून आम्हाला प्रेम मिळतंय.
हा याल.
खरंच यासाठी आम्ही स्वतःला खूप नशीबवान समजतोय.
हा.
नेहमी आम्ही बोलतोय ते खरं बोलतो, असं नाही की ऑन कॅमेरा बोलतोय. ते आपलं आहे ना रिलेशन बनतोय चांगला चांगला.
तर आता नाश्ता वगैरे केलाय आम्ही मस्तपैकी दादाच्या कॅन्टीनमध्ये. आता डायरेक्टली आपण रिसॉर्टवरती जाऊया, रिसॉर्टला गेल्यावरती बोलूया.
मम्मा.
चला दादा, खरंच खूप छान वाटलं हा भेटून, खरंच मस्त वाटलं.
आणि पुन्हा नक्की या आणि जेवायला या.
हा नक्की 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 दादा,
घेऊ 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 घेऊ.
बोला ना.
बाबा आलोय, मला माहिती असतं ना खरोखर तुम्ही आलात मग तर तुम्ही जायच्या अगोदर
नक्की नक्की. आणि टेस्ट पण आहे ना ताईच्या हाताला.
खूप छान वडापाव, इतका टेस्टी होता. आपण कसं ऑलरेडी नाश्ता केलाय म्हणून आम्ही खाल्ला नाही जास्त, तर खरंच अजून पण टेस्ट केला असं काय ना काय वेगवेगळा.
हा.
नेक्स्ट टाइम येऊ आपण.
नेक्स्ट टाइम नक्की नक्की येऊ दादा.
जाताना बघितलं तुम्हाला जेवूनच पाठवलं असतं.
तुम्ही पण नक्की या हा, नाही आपल्या घरी नक्की या तुम्ही पण.
नक्की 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 नक्की.
चला चला, बाय, टेक केअर, काळजी घ्या.
तुम्ही काय, कारण का जाताना बघितलं नाही तुम्हाला मी, तर येताना मला वाटलं जेवूनच जा.
हा हा.
तुम्ही येईपर्यंत जेवण तयार ठेवलं असतं कसंही.
<laughs> चाल चला.
Thank you दादा.
तर आता ना आम्ही रिसॉर्टवरती आलो आहोत आणि आता जेवण वगैरे ना ॲक्च्युली आता कसं आपली यूट्यूब फॅमिली भेटली होती, त्यांच्या इथं आपण नाश्ता केला आहे.
हो ना, जबरदस्ती एवढा दिलाय की आता पोट म्हणजे ओव्हर झालाय ते, आता भूक पण लागली नाही यार.
तर आता 3 नंतर आम्ही जेवणार. आता तोपर्यंत काय करतो, मस्त स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतो. सानू खूप एक्सायटेड आहे अजूनपर्यंत.
हो, ती जात पण नव्हती सकाळी की मला स्विमिंग पूलला, तरी आम्ही घेऊन गेलो.
आणि हे बघा इथे काका आहेत ओनर.
नमस्कार.
नमस्कार काका. मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला जरा थोडक्यात सांगू शकता तुम्ही तुमचा म्हणजे इथे असं माउंटेन एरियामध्ये ही प्लॅनिंग कशी काय तुमच्या डोक्यामध्ये आली?
नमस्कार. हे आमची प्लॅनिंग अशी होती की रिटायरमेंट नंतर काहीतरी ॲक्टिव्हिटीज पाहिजे, म्हणून हे आम्ही आधीच जागा घेऊन ठेवलेली होती आणि मग जरा थोडं सुटसुटीत प्लॅनिंग केलं सगळं व्यवस्थित.
अच्छा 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 अच्छा. हां हां हां. म्हणजे एकदम रिलॅक्स वाटते तुमच्या इथे.
हो हो.
सकाळी जेव्हा आम्ही उठलो ना, चिमण्यांचा पक्ष्यांचा आवाज, वेगवेगळे आवाज, किती मस्त वाटत होतं ना स्नेहा?
नाही नाही, सकाळी तर भरपूर पक्षी वेगवेगळे असतात. हो
विंडो ओपन केल्यावर काय म्हणजे तो व्ह्यूज वेगळा होता, मन प्रसन्न करणारा व्ह्यू आहे.
हा.
हो.
आता तरी पण आपल्या या रिसॉर्टला किती वर्ष झाली?
दीड दीड वर्ष.
1.5 वर्ष झाले.
हो हो.
आणि आपला हा प्रॉपर कुठे चाऊल?
चौल पाझर एरिया, चौल ग्रामपंचायतीत आहे, पाझर एरिया, देवघर रोडला.
अच्छा, ओके. इथे आई आहेत. नमस्कार. काय मग आजचा मेनू काय आहे आपला?
आजचा मेनू हा.
फिश आजी.
सुरमई, जवळा, कोळंबी करी, मटर पनीर, चिकन सगळं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. चिकन पण आहे, मटर पनीर पण आहे. कारण स्नेहाचा कसा आज
मटर पण
प्रत्येक गेस्टची ना काळजी खूप चांगली घेत आहे, कारण आम्ही काल पण बसलेलो तेव्हा डिसाईड
चांगले.
हा,
करत की मेन्यू काय असावा याचा,
हा हा.
तर आपल्याला स्वतःहून विचारतात म्हणजे तुम्ही काय खाणार, ब्रेकफास्टला काय खाणार.
ब्रेकफास्टला काय खाणार का.
ब्रेकफास्टला काय, लंच डिनरला काय, तुमच्या आवडीनुसार.
हा, आणि बघा आईच्या हातचं तुम्हाला भेटणार म्हणजे.
अच्छा, भेटणार.
हा, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
<laughs> चालेल.
आम्ही नंतर जेवणार. हा, ओके ओके, चालेल.
हो, चालेल.
हे बघा घरची चाफ्याची फुलं बघा, आणि सुगंध कसला घुमलाय.
काल पण आईने आणलेले मस्त ते कोणते होते फुल?
हा,
ते गुलाब,
गुलाब होते, बरोबर. खूप सुगंध येते बघा.
गुलाब होते. अच्छा, हा हा हा,
गावठी गुलाब आपले.
चाफा मस्त. आता आपण
मस्त.
वास वास मस्त
हे करूया.
हा, काय हे दादा आहेत.
येतो.
नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं एकदा.
माझं नाव स्वराज भिरुड.
जेव्हा पण तुम्ही इकडे येणार आणि तुम्हाला जेव्हा ही प्रॉपर्टी बुक करायची असेल तेव्हा तुमच्याशीच कॉन्टॅक्ट होणार ना?
हो, बरोबर.
नंबर सांगा तुम्ही एकदा.
8669027477.
तर आता आम्ही तिघे पण रेडी झालोत, चेंज केलंय आंघोलीसाठी. सानू, वाह काय सीन दिसते बघा, एक नंबर, मस्त, पैसा वसूल. हा, आता आमचे आंघोळ वगैरे झाले आणि पाऊस बघा किती जोराचा लागलाय ना.
हो
नमस्कार मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि बघा सकाळच्या मॉर्निंगला पाऊस बघा, बापरे. आणि वातावरण एवढा थंडगार आहे ना, खूपच थंडगार. बघा किती सुंदर असा नजारा वाटतंय, एकदम सकाळचा नजारा ना.
हो, तर आज आपण चेकआउट करतोय. आता किती 11 वाजता आमचा चेकआउट आहे.
हा
तर आम्ही रेडी वगैरे झालोय. खूप पाऊस पडून गेलाय जस्ट.
हा, टोटल आम्हाला इथे ना 2 दिवस झाले. आज आमचा चेकआउट आहे आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो
आणखीन हा आम्ही कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल का माउंटेन एरियामध्ये येऊन आम्ही पण स्टे करावा, चारी बाजूला माउंटेन म्हणजे चारी बाजूला डोंगर डोंगर आणि मध्ये हा रिसॉर्ट आहे, तर तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, फ्रेंड्ससोबत इथे येऊन एन्जॉय करावा, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
हो हो,
तुम्ही बोलता ना डिसअपॉइंट नाही होणार, एक चांगला तुम्हाला एक लोकेशन मिळेल.
लोकेशन मिळतोय. खूप सुंदर असं लोकेशन आहे. तुम्ही फॅमिली फ्रेंड ग्रुपमध्ये येऊन एन्जॉय करू शकता, खूप धमाल करू शकता.
आणि आम्ही पण भरपूर एन्जॉय केला, 2 दिवस होतो, खाना पिना मस्तपैकी सर्व झालेलं आहे.
आम्ही पण खूप एन्जॉय केलेला आहे. हो हो, दोन्ही दिवस आम्ही स्विमिंग पूल मस्त एन्जॉय.
बघा सानू पण आली, कोरियन ड्रेसिंग. सानू कसं वाटलं तुला 2 दिवस इथे?
आवडलं ना? छान आहे ना लोकेशन?
मस्त आहे ना? आता ती सॅड का होते इथून जाते म्हणून? तिला अजून स्टे करायचं आहे.
अजून तिला स्टे करायचा विचार करा.
<laughs>
आणि हा मित्रांनो, तुम्हाला आजचा हा आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.